नमस्कार. हे पहा, आज मांडवगण फराटा येथे हे जे खत वाहतूक करत आहेत आणि हे खत वाहतूक करत असताना वाहनाच्या मागील बाजू जे मोटरसायकल चालक चालतात आणि त्यांच्या डोळ्यामध्ये या खताचे बारीक कण उडून जाऊ नयेत याची पूर्णपणे काळजी हे ट्रॅक्टर चालक असतील, हे मालक असतील अथवा जे खत वाहतूक करणारे आहेत मालक, यांनी संपूर्णपणे मागील मोटरसायकल चालकाची जबाबदारीही घेतलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः आपला जन आवाजच्या वतीने त्यांचं अभिनंदन व सामाजिकदृष्ट्या त्यांचं धन्यवाद. सर्वसामान्यांचा विचार हा हे ट्रॅक्टर चालक मालक आणि खत मालक हे करत आहेत. अन्यथा आज आपण पाहतो अनेक ठिकाणी खताची वाहतूक ही उघड्यापणे करण्यात येते आणि त्या मोटरसायकल चालकाला या वाहनाच्या मागे खूप काही त्रास होतो, डोळ्याची आग होते, डोळ्यामध्ये ते धुराळा जातो, याची यांनी पूर्णपणे काळजी घेतली आणि हे निदर्शनास आल्यानंतर त्यांचं कौतुक करत आहोत आपण समाजाच्या दृष्टीने, समाजाच्या वतीने. नाव सांगा आपलं.
वामन लक्ष्मण गायकवाड.
गाव सांगा.
मांडवगण फराटा.
बर, ह्या खतावरती आपण हे जे कापड हातरले का हातरलं?
हे लोकांच्या डोळ्यात जाऊ नये.
बर, हे याच्याबद्दल तुम्हाला असं कोणी थांबून विचारलं आहे का किंवा हे चांगला उपक्रम आहे काय?
नाही नाही.
हां, हे पहा, पत्रकारांनी अथवा कोणी जे काय चॅनलवाले असतील यांनी विचारलं का?
कोणी नाही, कोणी कोणी नाही. नाही.
हे सामाजिकदृष्ट्या हा उपक्रम इतका छान आहे आणि त्याबद्दल अशा जे कोणी असू यांचं कौतुक होणं हे काळाची गरज आहे. आणि मांडवगण फराटामध्ये हा प्रकार आपल्याला आनंददायी व कौतुकास्पद दिसला म्हणून त्यांना आपण थांबवलं आणि त्यांच्याकडून ही माहिती घेतली. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा जनतेच्या वतीने अभिनंदन व धन्यवाद.